Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी नवरात्र 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी सुरू होणार आहे. तर या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची, कुलस्वामिनीची आपल्या हातून जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या कुलस्वामिनीला, कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही अतिशय सुंदर अशी संधी आहे ती आपल्याला साधून आलेली आहे. तर या संधीचा आपण सर्वांनी नक्कीच सोनं आहे ते करायचं आहे आणि आपल्या कुटुंबावरती आपल्या कुलस्वामीचं सुरक्षा कवच आहे ते आपल्याला निर्माण करायचे आहे. सेवा करून या नवरात्रामध्ये नक्कीच ती आपल्या कुटुंबावरती जी काही संकटं येतील, जी काही अडीअडचणी येतील त्या सर्व काही दूर करून आपलं संरक्षण आहे ती करेल. त्यासाठी आपण आपल्या आई भगवतीची या नवरात्रामध्ये कशा प्रकारे सेवा करू शकतो, तर आपण विविध प्रकारे आहे ती सेवा करू शकतो. म्हणजे मंत्र, त्याचबरोबर स्तोत्र आणि ग्रंथाचं पठण आपण या पद्धतीने सेवा आहे ती करू शकतो. आता काही जण, बरेच जण असे करतात की दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात, पण दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त आपल्याला 1.5 तास एवढा असा वेळ लागतो. तर ज्यांच्याकडे एवढाही म्हणजे वेळ नाही, कारण कामामुळे हे धावपळीचं युग आहे, त्यामुळे कामानिमित्त बाहेर जातात स्त्री पुरुष सर्वजण, त्याच्यामुळं कामासाठी बाहेर गेल्यामुळे ही सेवा करण्याची मनात आतून इच्छा असते. आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची नवरात्रामध्ये सेवा करावी अशी इच्छा असूनही सेवा करू शकत नाहीत. तर आज मी तुम्हाला ही माहिती सांगणार आहे की आपण दुर्गा सप्तशती हा जो पाठ आहे हा आपल्याला करणं शक्य नाही झालं तरी हे पाठ केलेल्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला एक स्तोत्र आहे ते म्हटल्याने आपल्याला त्या पाठाचं पुण्य आहे ते मिळतं. एवढं हे प्रभावशाली हे स्तोत्र आहे. आणि ही जी कुलस्वामिनीची दुर्गा सप्तशती ही अति उच्च कोटीची सेवा आहे, त्याचप्रमाणे हे जे स्तोत्र आहे तेही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर ते आपण कसं करायचं आहे याची माहिती आहे ते आपण पाहणार आहोत. ती सेवा म्हणजेच ते स्तोत्र म्हणजे siddha kunjika stotram. या स्तोत्रामध्ये जीवनातील सर्व समस्या दूर करण्याची ही शक्ती असते. एवढं हे प्रभावशाली स्तोत्र आहे. हे स्तोत्र जर आपण मनोभावे जर पठण जर केलं तर आपण कर्जबाजारी असाल, नोकरी संदर्भात आपल्याला अडचणी असतील किंवा इतर आपल्या कोणत्याही जीवनामधील कितीही म्हणजे कितीही कठीण असे अडचणी असतील, असं आपल्याला वाटलं, ज्यावेळेस वाटतं की आपलं सर्व काही संपलेलं आहे, आता काहीच नाही शिल्लक, असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस आपण या स्तोत्राचं पठण करण्यासाठी नक्कीच सुरुवात आहे ती करावी. आपल्याला नक्कीच फरक आहे ते जाणवेल आणि आपली जी कुलस्वामिनी आहे आणि आपली जी कुलस्वामिनी आहे तिचा जो वरदहस्त आहे तो आपल्यावरती राहील आणि आपल्या सर्व अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होतील.
हे पाठ आहेत ते आपण संकल्पयुक्त आहेत ते आपल्याला करायचे आहेत, कारण संकल्पाने सेवा कोणतीही जी आपण सेवा करतो त्या सेवेचं फळ आहे ते आपल्याला लवकरात लवकर मिळतं. म्हणून आपण या नवरात्रामध्ये देवी मातेची सेवा जर आपण संकल्पयुक्त जर केली आणि ह्या जर स्तोत्राची जर सेवा केली तर यासारखी प्रभावी दुसरी सेवा अशी कोणती नाही. म्हणून आपण या नवरात्रामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचे जे पाठ आहे ते संकल्पयुक्त आपण कसे करायचे आहेत, त्याचे नियम कोणते आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, ते आपण कसे वाचन करावे, हे पाठ कोणी करू शकतो, ही जी सर्व माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही माहिती शेअरही करा. कमेंटमध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहिण्यासाठी विसरू नका. ज्यांना आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याची इच्छा आहे ते सर्वजण हे जे स्तोत्र आहे याचं पठण आहे ते करू शकतात. म्हणजे स्त्री पुरुष, विधवा स्त्रिया, मुले मुली सर्वजण हे जे स्तोत्र आहे याचं पठण आहे ते करू शकतात. ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. आता आपण पाहूया की हे पाठ आपण कसे करावेत आणि किती करावेत. तर आपण या नवरात्रामध्ये एक पाठ किंवा 3, 7, 9, 11 पाठ असे आपण पाठ आहेत ते करू शकतो. काही जण काय करतात की रोज एक पाठ करतात, म्हणजे नवरात्रामध्ये आपले एकूण 9 पाठ होतात. तर बरेच जण असं करतात की रोज 9 पाठ किंवा 11 पाठ किंवा 14 पाठ असे पाठ आहेत ते करतात आणि असं वाचन आहे ते करतात. तर तुम्ही शेवटी तुमच्या इच्छेनुसार ठरवायचं आहे की आपल्याला रोज किती पाठ करायचे आहेत आणि त्यानुसार आपण तेवढे पाठ आहेत ते करायचे आहेत. आता हे पाठ करण्यासाठी आपल्याला वेळ किती लागतो, आपला वेळ किती जातो, तर ह्या पाठाचं जे म्हणजे ह्या स्तोत्राचं जे वाचन करण्यासाठी आपल्याला अगदी कमीत कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही जर पहिल्यांदा नव्यानं जर वाचन जर करत असाल तर तुम्हाला अगदी 5 मिनटं लागतील आणि तुम्ही जर हे स्तोत्र अगोदर जर पठण केलं असेल तर आपल्याला अगदी 2 मिनटात आहे तर हे स्तोत्र आहे ते आपलं पठण आहे ते करून होतं. म्हणून आपण या नवरात्रामध्ये आपल्या हातून जेवढं आपल्याला स्तोत्रांचं म्हणजे जेवढे पाठ करणं शक्य होतील तेवढे आपण पाठ आहेत ते करायचं आहे. तितक्या पटीनं आपल्याला याचं पुण्य आहे आणि जे फळ आहे ते आपल्याला मिळणार आहे. आपल्याकडे जर दिंडोरी प्रणित जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्या पुस्तकामध्ये हे स्तोत्र आहे ते दिलेलं आहे, तिथून आपण पठण आहे ते करू शकता. नाहीतर आपण यूट्यूबवरती लावून आहे ते तिथे आपण वाचन करू शकतो. त्यानुसार आपण हे जे पाठ आहे तो आपण करू शकतो. अशा दोन्ही पद्धतीने आपण करू शकतो.
या नवरात्रामध्ये घरातील प्रत्येक स्त्रीने किंवा पुरुषांनी हे जे स्तोत्र आहे याचं पठण आहे ते जरूर करावं. आपल्याला जरी दुर्गा सप्तशती पाठ करणं जरी शक्य नाही झालं तर कमीत कमी प्रत्येक घरामध्ये ही जी आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची जी सेवा आहे ती म्हणजे siddha kunjika stotram याचं पठण करणं ही सेवा आहे ती जरूर करावी. कारण आता सुवर्ण संधी आहे आणि याहून दुसरी संधी अशी नसू शकते आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याची. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, कारण या नवरात्राच्या कालावधीमध्ये देवीतत्व हे अगदी हजार पटीने आहे ते जागृत झालेलं असतं. म्हणून आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्यासाठी ही संधी आहे ती सोडू नका. प्रत्येकाने ही सेवा आहे ती जरूर आपल्या घरामध्ये करावी. मनोकामना पूर्ण करणारं असं हे स्तोत्र आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील वास्तुदोषही कमी होतात आणि आपल्या कुंडलीमध्ये जे काही ग्रहदोष असतात तेही आपले कमी होतात. विवाह समस्या असतील त्याही या स्तोत्राने नक्कीच दूर होतात. म्हणून हे आपण जरूर आहे ते पठण आहे ते करावे. आता हे करताना आपण कुठे बसायचं आहे, तर आपण जिथे घटस्थापना केलेली आहे किंवा अखंड दिवा आपण लावलेला असेल तर त्याच्यासमोर नसेल तरी आपण आपल्या देवघराच्या समोर बसून आहे ते आपल्याला करायचं आहे. इतर दुसरीकडे कुठेही बसायचं नाही. देवघराच्या समोर बसूनच हे जे स्तोत्र आहे ते आपल्याला पठण आहे ते करायचं आहे. आता हे आपण कधी करू शकतो? तुम्ही पहाटेच्या वेळी करू शकता किंवा प्रदोष काळातही करू शकता. अतिशय उत्तम आहे. फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या कालावधीमध्ये ह्या स्तोत्राचं पठण आहे ते आपल्याला करायचं नाही. तर आपण या 9 दिवसामध्ये आपल्याला जर काही वेळेअभावी जर आपल्याला करणं शक्य नाही झालं तर आपण कमीत कमी अष्टमी किंवा नवमीला तरी हे ह्याचं जे पठण आहे ते जास्तीत जास्त करण्याचा आपण प्रयत्न आहे ते करायचा आहे. कारण या दिवशी देवी तत्व हे अतिशय प्रभावात हे जागृत झालेलं असतं. त्यामुळे आपण ह्या स्तोत्राचं पठण आहे ते आपल्याला जरूर आहे ते करायचं आहे. आता हे स्तोत्राचं पठण करताना आपल्याला संकल्प आहे तो कसा करायचा आहे, तर संकल्प आपण म्हणजे ज्यावेळेस आपण पहिल्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी आपण आपल्या देवाच्या पुढं किंवा घटाच्या समोर बसायचं आहे. उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, अक्षदा हळदी कुंकू आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि आपल्याला आपलं नाव बोलायचं आहे, गोत्र आहे ते बोलायचं आहे आणि आपण ही सेवा किती पाठ आपण करणार आहोत आणि ते आपण कशासाठी करत आहोत, आपली कोणती इच्छा असेल तर ते आपण बोलायचे आहे. आणि जर आपण किती पाठ करण्याच्या ऐवजी आपण यथाशक्ती जर बोललो तरीही अतिशय चांगलं होईल, कारण आपल्याकडून जेवढे होतील तेवढे होतील याचा अर्थ असा होतो. म्हणून आपण यथाशक्ती आहे ते ही बोलू शकतो किंवा जर तुम्हाला संकेत जर करायचे असतील तर त्यानुसार तुम्ही बोलू शकता.
आणि देवी माताला आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे की ही सेवा आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पार करून घ्यावी अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि ते पाणी आपल्याला खाली तामणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण संकल्प आहे तो करायचा आहे. आणि ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती आपल्याला या नवरात्रामध्ये ही सेवा आहे ती करायची आहे. स्तोत्राचे पठण करत असताना आपल्याला काळी कपडे आहेत ती घालायची नाहीत. त्याचबरोबर चामड्याच्या वस्तू म्हणजे बेल्टही असे जे आहेत ते पुरुषांनी वापरायचे नाहीत. नवरात्रामध्ये ते आपल्याला चालत नाही, त्यामुळे हे आपल्याला वर्ज्य आहे ते करायचं आहे. स्त्रियांनी शक्यतो करून साडी घालूनच हे जी आपली कुलस्वामिनीची सेवा आहे ती जरूर करण्याचा प्रयत्न आहे ते करायचा आहे. हातामध्ये बांगड्याही आपण घालाव्यात. आणि आपण जी काही सेवा करू ती आपण एका बैठकीतच म्हणजे एकदा बसले की पूर्ण होईपर्यंत आपल्याला उठायचं नाही. काही कारणास्तव उठणं जर आपल्याला गरजेचं जर पडलं तर आपण पुन्हा हातपाय धुवून पुन्हा सेवेसाठी आहे ते आपल्याला बसायचं आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला गणपतीचं नाव आहे ते घ्यायचं. ओम गण गणपती नमः किंवा गणपतीचं आपल्याला प्रथम स्मरण आहे ते करूनच कोणत्याही सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे ती सेवा आपली पूर्णपणे पार पडते आणि निर्विघ्नपणे आहे ती होते आणि ही आपली सेवा पूर्ण होते. म्हणून अशा पद्धतीने आपण ही जी siddha kunjika स्तोत्राची जी सेवा आहे नवरात्रात ती अशा पद्धतीने करावी. श्री स्वामी समर्थ.